तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे? जाणून घ्या जळक्या लोकांची लक्षणे. मित्रांनो, तुम्ही मेहनती आहात, प्रामाणिक आहात आणि तुमच्या स्वप्नांसाठी दिवसरात्र झगडत आहात. तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने पावलं उचलत आहात आणि हळूहळू यश मिळवत आहात. पण लक्षात आलं का, काही लोक तुमच्या यशाने खुश होण्याऐवजी अस्वस्थ होतात. ते समोरून हसतात, तुमच्याशी गोड बोलतात, पण मनातून मात्र ते तुमचं यश सहन करू शकत नाहीत. ते तुमच्या मेहनतीला कमी लेखतात, तुमच्या चुका शोधतात आणि नकळत तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात. पण विशेष म्हणजे हे सर्व ते असं हुशारीने करतात की तुम्हाला पटकन समजतही नाही. कधी तुम्हाला जाणवले की काही लोक नेहमी तुमच्या यशाकडे संशयाने पाहतात? तुम्ही काही नवीन केलं तर त्यांना आनंद होत नाही, उलट ते तुमच्यावर टीका करतात, तुमच्या मागे वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. हीच ती लोकं जी जळतात आणि त्यांच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जळक्या लोकांची दहा पक्की लक्षणं आणि अशा लोकांपासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुम्हाला भविष्यातील धोके ओळखायला मदत करेल आणि तुमचा आत्मविश्वास टिकवून ठेवण्यासाठी उपयोगी ठरेल. चला तर मग सुरुवात करूया. एक, समोर गोड बोलणं पण पाठीमागे टोमणे मारणं. हे लोक समोर असताना तुमच्याशी अत्यंत गोड बोलतात, तुमचं कौतुक करतात, तुमचं यश पाहून आनंदी असल्यासारखं दाखवतात आणि तुमच्यासोबत चांगले संबंध आहेत असं भासवतात. पण खरं चित्र वेगळंच असतं. जरा तुम्ही नजरेआड झालात की ते तुमच्याबद्दल उलटसुलट बोलायला सुरुवात करतात. कधी थेट नाव न घेता तर कधी अप्रत्यक्षपणे टोमणे मारत ते तुमचं यश कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. होय रे, त्याला संधीच अशी मिळाली, तितकं काही खास नाही, कोणालाही जमलं असतं, बरंय, पण यात मोठं काय विशेष, अशा प्रकारच्या बोलण्याने ते त्यांच्या मनातली जलन दाखवत असतात. याशिवाय हे लोक अशा पद्धतीने बोलतात की इतरांनाही तुमच्याबद्दल शंका यावी. कधी ते तुमचं अपयश ठळकपणे सांगतील, कधी तुमच्या चुका मुद्दाम मोठ्या करून दाखवतील आणि कधी अशा गोष्टी पसरवतील ज्या तुमच्या आत्मविश्वासाला धक्का देतील. पण समोर आलं की मात्र तेच लोक हसून बोलतील, तुमचं अभिनंदन करतील आणि तुम्हाला वाटू देणार नाहीत की ते तुमच्या विरोधात आहेत. अशा लोकांना ओळखायला शिकणं गरजेचं आहे, कारण जर तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे गांभीर्याने पाहिलं तर ते तुमच्या मनोबलावर परिणाम करू शकतं. दोन, तुमचं यश स्वीकारू न शकणं. जेव्हा तुम्ही मेहनतीने काहीतरी मोठं मिळवत असता तेव्हा सामान्यतः लोक तुमचं कौतुक करतात, तुमच्या प्रवासाची दखल घेतात आणि तुमच्या मेहनतीला मान्यता देतात. पण काही लोक असे असतात ज्यांना तुमचं यश पचत नाही. ते तुमच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करणं तर दूरच, पण ते त्याला योग्य ठरवायलाही तयार नसतात.
त्यांना तुमचं यश नशिबाने मिळाल्यासारखं वाटतं किंवा संधीचा योगायोग असल्यासारखं ते दाखवतात. अरे, याला काय जास्त कष्ट करावे लागले, त्याला सहज सगळं मिळतं, अशा गोष्टी तर कुणालाही करता येतील. अशा प्रकारच्या बोलण्याने ते त्यांच्या जलनाची साक्ष देतात. याशिवाय ते तुमच्या यशाची तुलना स्वतःच्या संधींशी करून स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. तशी संधी मला मिळाली असती तर मी अजून मोठं काहीतरी केलं असतं, असं ते ठासून सांगतात. जणू तुमचं यश केवळ नशिबाने किंवा इतरांच्या मदतीने मिळालं आहे. अशा लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे ते तुमच्या मेहनतीकडे कधीच लक्ष देत नाहीत, फक्त त्यामागच्या कारणांचा शोध घेत राहतात. त्यांच्या या नकारात्मक दृष्टिकोनामुळे कधीकधी तुम्हालाही वाटू शकतं की खरंच मी इतकं मोठं केलंय का? पण लक्षात ठेवा, हे फक्त त्यांचं आशव्या करणं आहे. म्हणून अशा लोकांकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या यशाचा मनापासून आनंद घ्या. तीन. तुमचं मनोबल खच्ची करायला पाहणं. अशा लोकांना तुमचं यश, तुमची मेहनत किंवा तुमचा आत्मविश्वास वाढवायचा नसतो. उलट त्यांना तुम्हाला तुमच्या क्षमतेविषयी शंका वाटावी असं वाटत असतं. तुम्ही काहीतरी नवीन करण्याचा विचार केला की ते लगेच नकारात्मक प्रतिक्रिया देतात. अरे, हे शक्य नाही, तुला जमेल का रे? हे तू आधी केलं आहेस का? यासाठी खूप टॅलेंट लागतं, तुझ्या आवाक्याबाहेर आहे. अशा प्रकारच्या बोलण्यातून ते नकळत तुमचं मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांची खासियत म्हणजे ते कधीच थेट म्हणणार नाहीत की तू अपयशी ठरशील, पण त्यांचं बोलणं आणि हावभाव असे असतात की तुम्हाला स्वतःविषयी शंका यायला लागते. कधी ते हसत हसत टोमणे मारतील तर कधी त्यांच्या वागण्याने तुम्हाला कमी लेखल्यासारखं वाटेल. त्यांच्या बोलण्याचा परिणाम असा होतो की तुम्ही अजून काही करण्याआधीच आत्मविश्वास गमावता. पण लक्षात ठेवा, अशा लोकांचा उद्देश तुमचं मनोधैर्य कमी करणं असतो. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करत राहा. चार. मदतीच्या नावाखाली दिशाभूल करणं. हे लोक समोरून तुमचे खूप शुभचिंतक असल्यासारखं दाखवतात. मी तुझ्या मदतीला आहे, तुला योग्य मार्गदर्शन देईन, मी सांगतोय ना असंच कर, असं बोलून ते स्वतःला तुमच्या यशात भागीदार असल्यासारखं भासवतात. पण प्रत्यक्षात त्यांचं उद्दिष्ट वेगळंच असतं. ते अशा प्रकारचा सल्ला देतील की त्यामुळे तुम्ही चुकीच्या दिशेला जाल, तुमचा वेळ वाया जाईल किंवा तुमचं नुकसान होईल. कधी ते तुमच्या महत्त्वाच्या निर्णयांबद्दल संभ्रम निर्माण करतील तर कधी चुकीची माहिती देऊन तुमचा फोकस बिघडवतील. अशा लोकांना तुमचा खरा फायदा व्हावा असं वाटत नाही. त्यांना फक्त असं दाखवायचं असतं की ते मदत करत आहेत, पण प्रत्यक्षात ते तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेत असतात. तुम्हाला मोठी संधी मिळाली तर ते असा सल्ला देतील की तुम्ही ती गमवाल. तुम्ही काहीतरी नवीन सुरू करायला गेलात तर ते अशा सूचना देतील की त्यामुळे तुमच्या मनात गोंधळ निर्माण होईल. म्हणूनच कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयांपूर्वी अशा लोकांचा सल्ला विचारात घेण्याआधी दोनदा विचार करा. स्वतःच्या बुद्धीने विचार करा आणि योग्य दिशेने पुढे जा. पाच. तुमच्या चुका हेरून मोठं करणं.
हे लोक तुमच्या यशाकडे दुर्लक्ष करतील, पण तुमच्या छोट्यातली छोटी चूक पकडायला नेहमीच तयार असतात. तुम्ही कितीही मेहनत केली, कितीही चांगलं केलं तरी त्यांना फक्त तुमच्या चुका दिसतात. आणि विशेष म्हणजे त्या छोट्या चुका मोठ्या करून दाखवण्यात त्यांना वेगळाच आनंद मिळतो. अरे, हा तर नेहमीच असं करतो, त्याने मोठं काही केलं असलं तरी चुकलं बघ, त्याच्या यशामागे ही मोठी चूक आहे, हे कुणी बोलत नाही, असं काहीतरी ते लोकांना सांगत राहतात. तुमची चूक जाणीवपूर्वक मोठी करून ते लोकांच्या मनात तुमच्याविषयी नकारात्मक प्रतिमा तयार करतात. कधी ऑफिसमध्ये, कधी मित्रमंडळींमध्ये, तर कधी तुमच्या कुटुंबासमोर देखील ते तुमच्या चुका उगाळत बसतात. त्यांचा हेतू स्पष्ट असतो, तुम्हाला कमीपणाची भावना द्यायची आणि इतरांच्या नजरेत तुम्ही अपयशी असल्यासारखं वाटावं असं वातावरण तयार करायचं. अशा लोकांकडे दुर्लक्ष करायला शिका, कारण त्यांच्या शब्दांनी तुमचा आत्मविश्वास कमी झाला तर तुम्हीच तुमचं नुकसान करून घ्याल. चुका होणं हे नैसर्गिक आहे, पण त्या चुका स्वीकारून पुढे जाणं हे खऱ्या विजेत्याचं लक्षण असतं. सहा. तुमच्याशी स्पर्धा करण्याचा प्रयत्न करणं. हे लोक तुमचं यश स्वीकारायला तयार नसतात. त्यांना तुम्ही त्यांच्या पुढे गेल्याचं सहन होत नाही, म्हणूनच ते तुमच्यासोबत अनावश्यक स्पर्धा करतात. कधी ते उघडपणे स्पर्धा करतात तर कधी नकळत. तुम्ही काही नवीन साध्य केलं की लगेच तेही तसंच काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील. मी पण हे करू शकतो, त्याने केलं म्हणजे मी त्यापेक्षाही चांगलं करीन, त्याचं एवढं कौतुक का, मी पण तसंच काहीतरी करून दाखवतो, अशा विचारसरणीने ते वागतात. विशेषतः जर तुम्ही मेहनतीने काही मोठं साध्य केलं तर तेही त्याहून मोठं काहीतरी करण्यासाठी धडपडतात. पण त्यांचं ध्येय स्वतःचं कौशल्य वाढवणं नसतं, तर फक्त तुम्हाला मागे टाकणं असतं. तुमच्या प्रत्येक गोष्टीशी तुलना करून ते स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना स्वतःचं वेगळं ओळख निर्माण करायची नसते, फक्त तुम्ही जिथे आहात तिथून तुम्हाला खाली खेचायचं असतं. अशा स्पर्धात्मक मानसिकतेच्या लोकांकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या स्वतःच्या ध्येयावर फोकस ठेवा, कारण खरी स्पर्धा इतरांशी नाही तर स्वतःशी असते. सात. तुमच्या चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं. जेव्हा तुम्ही काहीतरी उत्कृष्ट करता तेव्हा सामान्यतः लोक तुमचं कौतुक करतात, तुमच्या मेहनतीला मान्यता देतात. पण हे लोक मात्र तुमच्या चांगल्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. त्यांना तुमचं यश, तुमची प्रगती आणि तुमचं कौशल्य दिसतच नाही, किंवा दिसलं तरी ते त्याबद्दल बोलायला तयार नसतात. असं काही विशेष नाहीये, बरं आहे, पण त्यात मोठं काय आहे? काही लोक उगाचच त्यांचं कौतुक करतात. अशा प्रकारच्या बोलण्यातून ते तुमच्या मेहनतीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या मनात असूया असते, पण ती ते उघडपणे दाखवू शकत नाहीत. त्यामुळे तुमच्या यशाकडे दुर्लक्ष करून ते जणू काही तुम्ही काहीच केलं नाही असं भासवतात.
तुम्ही कितीही मेहनत घेतली तरी त्यांच्यासाठी ते काहीच विशेष नसतं. जर इतर लोक तुमचं कौतुक करत असतील तरी ते गप्प बसतील किंवा विषय बदलतील. त्यांना फक्त तुमच्या चुका दिसतात, पण तुमच्या यशाकडे पाहण्याची तयारी त्यांची नसते. अशा लोकांकडून तुम्ही काहीही अपेक्षा ठेवू नका आणि तुमच्या मेहनतीचा आनंद घ्या, कारण ज्यांना तुमचं यश स्वीकारता येत नाही त्यांची मतं महत्त्वाची नाहीत. आठ. तुमच्यावर कटाक्ष ठेवून राहणं. हे लोक जरी समोरून तुमच्यात फारसा रस घेत नसल्याचं दाखवत असले तरी प्रत्यक्षात ते तुमच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवून असतात. तो आता काय करत आहे, त्याचं पुढचं पाऊल काय असणार, तो कुठे जातो, कोणाशी बोलतो, हे सगळं जाणून घेण्याची त्यांना उत्सुकता असते. तुमच्या यशात त्यांना स्वारस्य नसतं, पण तुम्ही काय करताय याची त्यांना कमालीची काळजी असते. अनेकदा हे लोक तुमच्याशी गप्पा मारताना सहजपणे माहिती काढून घेतात, पण तुम्हाला त्याचा अंदाजही येत नाही. काही वेळा ते सोशल मीडियावर तुमच्या प्रत्येक अपडेटवर लक्ष ठेवतात, पण कधीच त्यावर प्रतिक्रिया देत नाहीत. त्यांचा हेतू काय असतो? तुम्हाला पुढे जाण्याआधीच रोखणं, तुमच्या प्लॅनची माहिती घेऊन तुम्हाला मागे टाकणं किंवा तुमच्याबद्दल चुकीची माहिती पसरवणं. अशा लोकांपासून सावध राहा. तुमच्या यशाच्या प्रवासात प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगायची गरज नसते. ज्या लोकांचा हेतू शुद्ध नाही त्यांच्यापासून तुमची माहिती लपवणं हा सर्वोत्तम उपाय आहे. नऊ. तुमच्या समस्या वाढवणं. जेव्हा तुम्ही कठीण परिस्थितीत असता तेव्हा खरे मित्र आणि चांगली माणसं मदतीचा हात पुढे करतात, पण हे लोक मात्र उलट वागतात. ते तुम्हाला मदत करणं तर दूरच, पण शक्य असेल तिथे तुमच्या अडचणी अजून वाढवतात. त्याला आधीच समस्या आहेत, आता अजून थोडा गोंधळ केला तर बघू, हा यातून बाहेर पडतो असं वाटतंय, पण आपण थोडी अडचण निर्माण केली तर, असा विचार करून ते तुमच्या मार्गात आणखी अडथळे उभे करतात. जर तुम्ही संकटात असाल तर ते समोरून सहानुभूती दाखवतील, पण आतून त्यांना तुमचं अपयशच पाहायचं असतं. तुम्ही आर्थिक संकटात असाल तर ते उलट चुकीचे सल्ले देतील. तुम्हाला मानसिक त्रास होत असेल तर त्यात अजून नकारात्मकता भरवण्याचा प्रयत्न करतील. जर तुम्हाला काही मदतीची गरज असेल तर ते म्हणतील, माझ्या हातून काही होणार नाही, पण त्याच वेळी तुमच्या विरोधात दबक्या आवाजात खेळी सुरू असेल. अशा लोकांना ओळखायला शिका. जी माणसं तुमच्या संघर्षाच्या काळात फक्त पाहत बसतात किंवा तुमचं अधिक नुकसान होईल याची वाट पाहतात, ती कधीच तुमच्या भल्याची इच्छा करत नाहीत. त्यामुळे संकटाच्या काळात कोणावर विश्वास ठेवायचा हे नीट ठरवा. दहा. तुमच्या यशावर टीका करणं. तुम्ही मेहनतीने यश मिळवलं, काहीतरी मोठं साध्य केलं तर सामान्य लोक तुमचं कौतुक करतील, पण हे लोक मात्र त्यावर टीका करण्यासाठी नवे नवे मार्ग शोधतील. सुदैवाने झालं, योगायोग होता, हे कुणालाही जमलं असतं, अशा प्रकारच्या बोलण्यातून ते तुमच्या यशाचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करतील.
त्यांच्या दृष्टीने तुम्ही मेहनत करून काही मिळवलं नाही, तर फक्त नशिबाने तुम्हाला यश मिळालं. आणि जर तुमच्या यशात अडथळे आले असते तर तेच लोक पहिल्यांदा हसले असते. हे लोक तुमच्या गुणवत्तेपेक्षा तुमच्या चुका शोधण्यात रस घेतात. तुम्ही काहीतरी वेगळं केलं, नाव कमवलं तरी ते म्हणतील, असं काहीतरी वेडंवाकडं करून मिळवलं किंवा खरं टॅलेंट असतं तर अजून मोठं काहीतरी केलं असतं. अशा लोकांच्या बोलण्याने तुम्ही नाराज होण्याची गरज नाही. यशस्वी लोकांकडे हे नेहमीच असतं. काही लोक त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करतात तर काही त्यांच्या यशावर टीका करतात. त्यामुळे अशा लोकांकडे लक्ष न देता अजून मोठ्या ध्येयाकडे वाटचाल करा. मित्रांनो, जळणारे लोक कधीही थांबणार नाहीत, पण त्यांच्याकडे लक्ष देणं तुम्ही थांबवू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा, प्रामाणिकपणे मेहनत करा आणि स्वतःचं यश साजरं करा. अशा नकारात्मक लोकांकडे दुर्लक्ष करा, कारण शेवटी सिंहाला कुत्र्याच्या भुंकण्याची फिकीर नसते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. पुढील अशाच प्रेरणादायी विषयांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मंडळी.